नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी मध्ये आपल्याला येणाऱ्या भागात असं पाहायला मिळते की कला कपड्यांच्या घड्या करते आणि त्या ठेवायला जात असते. मध्येच आद्विकचा धक्का लागतो. तेव्हा कलाला आद्विक खूप चिडतो. मध्ये मध्ये काय करत असते, जरा अंतर ठेवता येत नाही का तुला? तेव्हा कला त्याच्यावर चिडते. मी मध्ये मध्ये करायला मी वेडी दिसते का? मी तुमच्या मध्ये मध्ये करून करून आता मी थकले आहे. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तरं देऊन मला कंटाळा आला आहे. तुम्ही प्रत्येक वेळेला माझ्यावर काहीतरी आरोप लावतात. आता ह्या सगळ्या आरोपांचा मला खरंच कंटाळा आला आहे, असं म्हणत ती तिथून जायला निघते. तेव्हा तो तिला म्हणतो, आम्ही तुम्ही असं काय चाललं आहे तुझं, आपण तर दोघंच ह्या रूममध्ये आहोत ना. आणि ती निघून जाते. तेव्हा त्याला लक्षात येतं की हिचं नक्कीच काहीतरी बिनसलं आहे, हिच्याशी बोलायला हवं. मग तो दुसऱ्या दिवशी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा ती सांगते की खरं सांगू का, मला ह्या सगळ्या गोष्टींचा खूप कंटाळा आला आहे. आता मी नाही देऊ शकत इतक्या प्रश्नांची उत्तरे. प्रत्येक वेळेला मी तुमच्या कसोटीवर उभी नाही राहू शकत. दमली मी, थकले, मला सगळ्या गोष्टींचा कंटाळा आला आहे, असं म्हणत ती निघून जात असते. लगेच तिचा हात पकडतो आणि तो तिला पुन्हा विचारतो, काय झालं आहे? तेव्हा तिच्या डोळ्यातले अश्रू पाहून त्याला काही बोलावंसं वाटत नाही. ती रडत असते आणि तिच्याशी आद्वेक बोलण्याचा प्रयत्न करतो, पण ती काहीही बोलत नाही. मग आद्वेकच्या लक्षात येतं की नक्कीच हिचं काहीतरी बिनसलं आहे, पण ती सांगत नाही. दुसऱ्या दिवशी सगळेजण टेबलवर नाश्त्यासाठी बसलेले असतात. तो तिला म्हणतो, तू सगळ्यांना वाढत आहेस, फक्त मलाच एकट्याला वाढत नाही का? कला सांगते की तुला वाढायला अंजू आहे की मीच वाढलं पाहिजे असं काही नाही ना, फक्त खाण्याशी मतलब ठेव ना. तेव्हा तो म्हणतो, नाही, जर तू मला वाढलं नाहीस तर मी खाणार नाही. आजपासून खरेंनी जर मला खायला दिलं नाही तर मी काहीही अन्न पाण्याला धक्काही लावणार नाही, हातही लावणार नाही. आता हे सगळं ऐकल्यानंतर कलालाही धक्का बसतो. सरोज तर एकदमच मोठी जास्त धक्क्यातनं जाते, कारण तिचा मुलगा तिच्या सुनेच्या हातूनच खाईल तरच खाईल, नाही तर खाणार नाही असं म्हणतोय. आणि सरोजनी तर धमकी दिली आहे त्याच्यापासून चार हात लांब राहायचं. आता पुढे काय होणार ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.